नमस्कार मित्रांनो, कोकणातील नद्या हा भूगोलातील थोडा कन्फ्युजिंग टॉपिक आहे, कारण तिथे खूप नद्या आहेत. पण आयोगाला त्या नद्यांचे उत्तर, मध्य आणि दक्षिण असे गट करायला आवडते. आज आपण ३ सोप्या वाक्यांमध्ये म्हणजे ट्रिक्समध्ये संपूर्ण कोकण nadipranali पाठ करणार आहोत. चला बघूया. उत्तर कोकण, पालघर, ठाणे. पहिली नद्यांची रांग आहे उत्तर कोकणातील. यात पालघर, ठाणे आणि मुंबईच्या नद्या येतात. येथील प्रमुख नद्या आहेत दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू आणि उल्हास. लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक बघा. दमांचा सूर्य वैतागून तानसा नदीत भात खाऊन उल्हासित झाला. दमांचा सूर्य म्हणजे दमनगंगा आणि सूर्या, वैतागून म्हणजे वैतरणा, तानसा नदीत भात म्हणजे तानसा आणि भातसा, उल्हासित म्हणजे उल्हास. आणि हो, काळू ही उल्हासची प्रमुख उपनदी आहे, हे लक्षात ठेवा. आता येऊया मध्य कोकणात म्हणजेच रायगड जिल्ह्यात. नद्या आहेत पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, काळ आणि सावित्री. यासाठी ट्रिक आहे, पाताळात आंबा खाऊन कुंडलिकाने काळाचा सावित्रीशी संवाद साधला. पाताळात आंबा म्हणजे पाताळगंगा आणि अंबा, कुंडलिकाने म्हणजे कुंडलिका नदी, भिरा प्रकल्प, काळाचा म्हणजे काळ नदी, सावित्रीशी म्हणजे सावित्री. ही रायगड आणि रत्नागिरीची सीमा आहे. शेवटी दक्षिण कोकण, यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येतो. नद्या वशिष्ठी, शास्त्री, काजळी, मुचकुंदी, शुक, गड, कर्ली. ट्रिक ऐका. वशिष्ठ शास्त्रींनी काजळ लावून मुचकुंदीला शुक नदीवर गड दाखवला. वशिष्ठ शास्त्री म्हणजे वशिष्ठी आणि शास्त्री, काजळ म्हणजे काजळी, मुचकुंदी शुक नद्यांची नावे, गड म्हणजे गड नदी सिंधुदुर्ग. आणि सर्वात शेवटी तेरेखोल लक्षात ठेवा, जी गोवा आणि महाराष्ट्राची सीमा आहे. जाता जाता परीक्षेसाठी काही महत्त्वाचे फॅक्ट्स बघूया, ज्यावर वन लाइनर प्रश्न येतात. 1. सर्वात लांब नदी. लांबीनुसार वैतरणा ही 154 किमी लांबीची सर्वात लांब नदी आहे. पण खोऱ्याचा विचार केला तर उल्हास ही 122 किमी लांबीची महत्त्वाची नदी आहे. दक्षिण सीमा. कोकणची दक्षिण सीमा तेरेखोल नदीने निश्चित केली आहे. सर्वाधिक नद्या. कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात जास्त नद्या आहेत. दिशा. या सर्व नद्या सह्याद्रीत उगम पावतात आणि पश्चिमेकडे वेगाने वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळतात. तर मित्रांनो, या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.